नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं एक पत्र आलं आहे, समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, आणि विषय आहे राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवण्याबाबत. प्रत्येक शाळेमध्ये आपल्याला महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा राबवायचा आहे. प्रत्येक शाळेने यामध्ये सहभागी घ्यायचा आहे आणि सहभाग घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काहीतरी फोटो अपलोड करायचे आहे, video अपलोड करायचे आहे आणि विविध प्रकारची अशी प्रक्रिया आपण त्यामध्ये पार पाडणार आहोत. आता हे कसं करायचं त्याकरताच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण हा जो महावाचन उत्सव आहे का राबवण्यात येतो याविषयी माहिती आपण पाहणार आहे. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचारांची क्षितिजे विस्तारित होतात आणि व्यक्तीमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे आणि शैक्षणिक पुस्तकाचे वाचन करून व्यक्ती नवीन माहिती, दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते. वाचन केल्याने तणाव कमी होतो आणि मेंदूला चालना मिळते. तसेच वाचनामुळे आत्मविश्वास वाढतो. वाचन हे एक आवश्यक भाषिक कौशल्य आहे. त्यासाठीच व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या व राष्ट्राच्या उन्नतीसाठी वाचन संस्कृती समाजात रुजवणे आवश्यक आहे. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वाचन अत्यंत आवश्यक आहे. वाचनामुळे त्यांच्या अभ्यासात अभ्यासाच्या गतीत वाढ होते. वाचनाच्या सवयीमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात भर पडते. तसेच वाचनामुळे त्यांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात प्रगती करण्याची संधी मिळते. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्र वाचन चळवळ हा उपक्रम राबवण्याबाबतचा निर्णय बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला. आता बघा, आता स भरपूर असं काही दिलेलं आहे, परंतु आपण महत्त्वाच्याच बाबीचं इथे वाचन करणार आहोत किंवा माहिती घेणार आहे. विद्यार्थ्यांचा वाढता प्रतिसाद व मुलांमधील वाचनगती आवड निर्माण होण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात देखील राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या उपक्रमाकरता ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांची ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन अन्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवण्याबाबत शासनाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. आता या उपक्रमाची व्याप्ती बघा. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील तिसरी ते बारावी इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवणे आवश्यक आहे. म्हणजे इथे विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा करायचं आहे. यासाठी गट अ इयत्ता तिसरी ते पाचवी, गट ब इयत्ता सहावी ते आठवी, गट क इयत्ता नववी ते बारावी असे तीन गट निश्चित करण्यात आलेले आहे. आता बघा, कार्यक्रमाचं उद्दिष्ट वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणे, मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृतीशी विद्यार्थ्यांची नाळ जोडणे, दर्जे दर्जेदार साहित्याचा व लेखक कवीचा विद्यार्थ्यांना परिचय करून देणे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात चालना देणे, विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला व भाषा संवाद कौशल्य विकासाला चालना देणे. आता या उपक्रमाचा कालावधी हा महत्त्वाचा आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस कालावधीमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळांनी राबवायचा आहे. आता मित्रांनो, आता हे जी आरमधलं परिपत्रक परिपत्रक म्हणू परि परिपत्रकामध्ये म्हणजे परिपत्रकामध्ये जे आपल्याला म्हणजे वर्णन केलं आहे किंवा माहिती दिलेली आहे ते आपण पाहिलेली आहे. आता प्रत्यक्ष यामध्ये आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करा करा म्हणजे तुम्हाला शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्यांची तिथे नोंद करायची आहे, मग तिथे video अपलोड करायचा आहे. ही सर्व प्रक्रिया आपण इथे जाणून घेणार आहे. मित्रांनो, याकरता एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला त्या साईटवर जायचं आहे. परंतु ही लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, आपल्याला काही जास्त करायचं नाही आहे. त्या लिंकवर क्लिक करून आणि त्या वेबसाईटवर जायचं आहे. आणि ह्या व्हिडिओ पाहण्याचा फायदा म्हणजे नेमका आपल्याला काय माहिती कलेक्ट करायची आहे, कोणती माहिती पाहिजे, कशा प्रकारे करायचं, ही आपल्याला इथे एक सोपी अशी पद्धती इथे आपल्याला जाणा जाणायला मिळणार आहे आणि त्या पद्धतीचा वापर करून आपण माहिती अपलोड करू शकतो किंवा भरू शकतो. तर मित्रांनो बघा, मित्रांनो आपल्याला लिंक दिलेली आहे, त्या लिंकला आपल्याला कॉपी करायची आहे आणि गुगल क्रोममध्ये जाऊन आपल्याला काय करायचं आहे, ते लिंक इथे पेस्ट करायची आहे. आता बघा, इथे मी लिंक ती इथे गुगल क्रोममध्ये पेस्ट करतो. बघा, अशा प्रकारे मी लिंक पेस्ट पेस्ट कर केलेली आहे. आपणास ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पुरवल्या जाईल. बघा, आता इथे अशा प्रकारचं पेज इथे आलेलं आहे आणि इथे बघा डाव्या साईडला वाचनाचे तीन मुख्य फायदे दिलेले आहे. आपण ते वाचनाचे फायदे पाहिलेलेच आहे.
त्यानंतर बघा इथे झूम करून सांगतो, उगम ज्ञानाचा क्रांतीचा. इथं माननीय अमिताभ बच्चनजी यांचा फोटो आहे. रोज दहा मिनिटे काहीतरी वाचन नवीन वाचूया अशा प्रकारे काही दिलेलं आहे. आणि इथे बघा हेडिंग आहे, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, महावाचन उत्सव. आणि इथे बघा काय करायचं आपल्याला, आता नेमकं आपल्याला काय करायचं हे बघणार आहे. स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि युजर लॉगिन अशा प्रकारे दिलेला आहे. तर इथं प तुम्हाला स्कूल युजर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे बघा मित्रांनो, इथे प्रिन्सिपल हेडमास्टर फर्स्ट नेम, इथे मुख्याध्यापकाचं तुम्हाला पहिलं नाव टाकायचं आहे. प्रिन्सिपल हेडमास्टर नाव लास्ट नेम म्हणजे सरनेम टाकायचं आहे. प्रिन्सिपल हेडमास्टर ईमेल, इथे प्रिन्सिपल हेडमास्टरचा ईमेल टाका किंवा शाळेचा ईमेल I D टाका. प्रिन्सिपल हेडमास्टर मोबाईल नंबर टाका, यू डी एस नंबर टाका, स्कूल नेम टाका, डिस्ट्रिक्ट नेम टाका, ब्लॉक टाका, मॅनेजमेंट टाईप टाका आणि त्यानंतर मीडियम इथे तुम्हाला निवडायचं आहे. बघा इथे ह्या प्रकारचं मीडियम दिलेलं आहे, मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा प्रकारे तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर स्कूल बघा इथे school strength, total number of student in school from standard three to twelve. आता इथे शाळा तिसरीपासून तर तुमची शाळा बारावीपर्यंत, कोणत्या कोणत्या शाळा तीन ते सात राहतात, कोणत्या शाळा पाच ते दहा राहतात. मग तुम्हाला तिसरीपासून म्हणजे पहिल्या दुसऱ्या वर्गाचे विद्यार्थी नाही घ्यायचे आहे, तिसरीपासून संबंधित जिथेपर्यंत तुमचे वर्ग असेल तिथपर्यंत स्टुडंट टाकायचा आहे. आणि इथे बघा सर्वात महत्त्वाचं, इथे पासवर्ड क्रिएट करायचा, स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचा समावेश असायला पाहिजे. बहुतेक व्यक्तींना पासवर्ड कसा काय क्रिएट करायचा हे माहीतच आहे. आणि कन्फर्म पासवर्ड यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि मग शेवटी इथं सबमिट करायचं आहे. आता इथे हे सर्व प्रक्रिया झाली किंवा पुन्हा आपल्याला ही प्रक्रिया चेक करायची आहे. समजा जर तुमका शंका वाटली आणि जर पूर्ण जर व्यवस्थित जर भरलं असं झालं, खात्री झाली, तर मग आपल्याला इथे काय करायचं आहे, सबमिट. बघा मित्रांनो, आता इथे सर्व माहिती फिल केली आहे मी. यू डी एस नंबर टाकल्याबरोबर बघा तुम्ही समोर जर क्लिक केलं तर तुम्हाला बाकीची माहिती, काही माहिती भरावी लागत नाही. शाळेचं नाव येते, डिस्ट्रिक्ट येते, ब्लॉक येते आणि मॅनेजमेंट येते. आपल्याला मग नंतरची माहिती आपल्याला भरायची आहे आणि इथे पासवर्ड क्लिक क्रिएट करायचा आहे. आता पासवर्ड क्रिएट करताना बघा इथे पासवर्ड इथे वर तुम्ही आता मी इथे पासवर्ड टाकलेला आहे. जर समजा तुम्ही त्या पासवर्डवर क्लिक केलं तर त्या साईट तुम्हाला पासवर्ड पुरवते, परंतु तो पासवर्ड कसा थोडासा हार्ड असते. मग त्याच्याखाली तुमचा पासवर्ड निर्माण करण्याचा पर्याय दिलेला असतो, त्यावर क्लिक करून तुम्ही तो पासवर्ड क्रिएट करू शकता आणि सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सबमिट याच्यावर क्लिक करायची आहे. मग बघा इथे महावाचन उत्सव dot O R G says. आता बघा इथं तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाल्याबद्दल अशा प्रकारे मॅसेज येतो आणि तुम्हाला इथे स्क्रीनशॉट काढायचा आहे, तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा इथे काढू शकता. ओकेवर क्लिक करायचं आहे आणि मग ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुमच्या इथे युजर लॉगिनवर जायचं आहे. बघा इथे तुमच्या युजर लॉगिनवर जायचं आहे आणि युजर लॉ लॉगिनवर गेल्यानंतर तुम्हाला इथे युजर नेम म्हणजे तुम्ही ईमेल जो वापरला होता तो इथे तुम्हाला ईमेल टाकायचा आहे आणि ईमेल टाकल्यानंतर बघा इथे लॉगिन सक्सेसफुली झाला आहे. म्हणजे तुमचा ईमेल टाकायचा आहे आणि तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला तो इथे टाकायचा आहे. बघा आता मी झूम करतो. आता आता हे नेक्स्ट पेज ओपन झालं. इथे तुम तुम्हाला बघा इथे सर्व प्रकारचा आला आहे, रोल हेडमास्टर आला आहे, मुख्याध्यापकाचं इथं इथे नावसुद्धा आलेलं आहे आणि इथे क्रिएट न्यू सबमिशन अशा अशा प्रकारे आला आहे आणि डॅशबोर्डसुद्धा आलेला आहे. इथं शाळेचं नावसुद्धा आलेलं आहे. स्कूल जे स्ट्रेंथ आहे इथे झिरो दाखवत आहे. नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेंट इथे झिरो दाखवत आहे. आता इथे स्टुडंट पार्टिसिपेट झालेलं नाही. आता बघा महत्त्वाचा रोल काय आहे हे इथे आपण जाणून घेणार आहे. बघा आता इथं आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे काय, विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याकरता आपल्याला कुठे काय करायचं आहे हे आपण आता बघणार आहे. याकरता आपल्याला इथे बघा क्रिएट न्यू सबमिशन यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यू सबमिशन यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे क्रिएट न्यू सबमिशन केल्यानंतर आपल्याला इथे महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म आला आहे. म्हणजे इथे विद्यार्थ्याची एंट्री करायची आपल्याला ऑनलाईन, जेवढे विद्यार्थी सहभागी होणार आहे. मग काय इथे माहिती पाहिजे विद्यार्थ्यांची, स्टुडंट फर्स्ट नेम पाहिजे, स्टुडंट लास्ट नेम पाहिजे, स्टुडंट रोल नंबर पाहिजे, त्याच्यानंतर इथं क्लास, इथे तुम्हाला क्लास सिलेक्ट करायचा आहे, वर्ग सिलेक्ट करायचा आहे, त्याचं सेक्शन सिलेक्ट करायचं आहे. इथं क्लास सिलेक्ट करा, त्यानंतर इथे सेक्शन सिलेक्ट करा, त्यानंतर इथे लँग्वेज सिलेक्ट करा आणि त्यानंतर टॉपिक बुक नेम म्हणजे त्याने कोणत्या प्रकारचं म्हणजे कोणतं पुस्तक वाचलं आहे त्या बुकचं नाव लिहायचं आहे. मग काय म्हणते अपलोड मीडिया. हां, आता इथे बघा त्या जे पुस्तक वाचलं आहे त्या पुस्तकाचं कवर पेजचं पी डी एफ टाकायची आहे किंवा एखादी चित्र टाकायचं आहे, इथे आपल्याला सबमिट करायचं आहे. आणि तुम्ही त्याला दहापैकी किती मार्क दिले हे मार्क तुम्हाला इथे नोंद करायचे आहे. बघा इथे दहापैकी किती मार्क इथे दिले नोंद करायचं आहे आणि ते सबमिट करायचं आहे. तुम्ही जेव्हा सबमिट कराल बघा तुम्ही जेव्हा सबमिट कराल त्या विद्यार्थ्यांचं नाव जे आहे इथे कुठे रिपोर्ट दिला आहे त्या रिपोर्टच्या खाली विद्यार्थ्यांचं नाव येईल तिथे. आणि मग विद्यार्थ्यांचं नाव आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, upload five best video from your school. मग आपल्या शाळेचे upload five best video from your school म्हणजे तुमच्या शाळेमध्ये ह्या महावाचन उत्सवाचे चांगले पाच व्हिडिओ इथे अपलोड करायचा आहे. त्याकरता इथे अपलोड करण्याकरता व्हिडिओ वनवर क्लिक करायचं. व्हिडिओ वन वनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या म्हणजे गॅलरी ओपन होईल आणि गॅलरी ओपन झाल्यानंतर बघा आता इथे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर म्हणजे गॅलरी ओपन झाल्यानंतर तुमच्या म्हणजे गॅलरीमध्ये जिथे फोटो सेव्ह आहे तिथे जायचं आहे आणि इथे अपलोड करायचं आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे इथे महावाचन उत्सवामध्ये शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि विद्यार्थ्यांचंसुद्धा इथे आपल्याला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. विद्यार्थ्यांची काय करायचं आहे आपल्याला न्यू एंट्री इथे घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो महावाचन उत्सवामध्ये आपण सहभागी व्हा. आणि महत्त्वाचं म्हणजे माझी सुंदर शाळा या उप उप उपक्रमांतर्गतसुद्धा यावर मार्किंग दिलेली आहे, म्हणून ज्यांना हे मार्क हवे आहेत त्यांनी इथे सहभाग घेणं आवश्यक आहे. काही समस्या असेल तर आपण फोन करून विचारू शकता. धन्यवाद.